शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानाची पाहणी ओम साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी केली.
सोलापूर शहरात अवघ्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी, धोंडीबा वस्ती आणि इतर परिसरातील अनेक नागरिकांच्या घरांचे व उपजीविकेच्या साधनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानाची पाहणी ओम साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी केली. यांच्यासोबत तेथील रहिवासी महादेव शिवशरण, लक्ष्मण गायकवाड, विनीत गायकवाड, गोपाल गायकवाड, विजय गायकवाड आणि इतर नागरिक उपस्थित होते. पाहणी दरम्यान स्थानिक नागरिकांनी त्यांच्या अडचणी, घरांचे नुकसान आणि उपजीविकेवरील परिणाम यांची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर शिवराज गायकवाड यांनी नागरिकांचे सांत्वन करत त्यांना तातडीने घरगुती जेवण आणि उपजीविकेसाठी आवश्यक साहित्य पुरवण्याचे आश्वासन दिले. याचबरोबर झालेल्या नुकसानीची दखल घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासनही त्यांनी दिले.
या रामवाडी धोंडीबा वस्तीमध्ये काही इथले ज्येष्ठ व्यक्ती, युवक पोरं मला संपर्क साधले असता मी या भागात येऊन पाहणी केलो. खरंच या भागात आलो, भाग दुर्लक्षित भाग आहे. या काल ज्या झालेलं ढगफुटी झालं, जे पाऊस झालं, या पावसाचं पाणी प्रत्येकाच्या घरात शिरलं आहे. इथं कुठलेही महापालिकाचा अधिकारी आला नाही, कोणी इथं आलं नाही. आणि इथं मेन समस्या ही आहे की इथं बाजूला नाला आहे, नालाचं संरक्षण भिंत फुटलंय. संरक्षण भिंत फुटल्यामुळं हे नाला कधीही ते या रामवाडी धोंडीबा वस्तीमध्ये पूर येऊ शकतंय. पूर आल्यावर अनेक लोकांचं घर हे पाण्यात जाऊ शकतं आणि पाण्यात गेलंय. आणि मी सगळ्या प्रशासनाला विनंती करतो, लवकरात लवकर इथं जे विषय आहे इथं महापालिका अधिकारी कामगार वर्ग पाठवून या ड्रेनेजचं काम इथं लवकरात लवकर व्हावं.